नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान आणि हा पाऊस खास करून रात्री उशिरा ते काही ठिकाणी पहाटेच्या दरम्यान झाला. अपेक्षेप्रमाणे नांदेड, इथे हिंगोलीचे काही भाग आहेत, परभणी, बीड, धाराशिव, लातूर मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सरी झालेले आहेत. त्यासोबतच अहिल्यानगरच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होता. नाशिकच्या आसपास हलक्या मध्यम सरी, सोलापूरच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी. त्यानंतर अमरावती, वर्धाचा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. कोल्हापूरच्या घाटात मुसळधार पाऊस होता. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम सरी राहिल्या. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. त्यानंतर सकाळ सकाळीसुद्धा जो भाग आहे इकडे हिंगोलीपासून वाशिमचा आसपासचा भाग, यवतमाळच्या काही भागांमध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये चांगल्या पाऊस सरी या सकाळी पाहायला मिळाल्या. पण त्या सरी साडेआठ नंतर झाल्यामुळे या मॅपमध्ये त्याच्या अपडेट्स आल्या नाहीत अजून. बाकी सध्याच्या जर हवामान प्रणाल्या पाहिल्या, कमी दाबाचं क्षेत्र जे या ठिकाणी होतं बंगालच्या उपसागरावर उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकलं आहे आणि दक्षिण छत्तीसगड, दक्षिण ओडिशाच्या आसपासच्या भागांमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र सध्या पाहायला मिळते. आणि या कमी दाबाच्या क्षेत्राची क्षेत्र जे आहे ते मान्सूनचा आस असेल कमी पट्टा जो की राजस्थान, मध्य प्रदेश होऊन विदर्भाच्या आसपासून या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत आला आहे, यात विलीन होऊन जाणार आहे आणि चक्राकार वाऱ्याच्या रूपात हे थोडंसं पुढे सरकेल. त्यासोबत शिअर झोन आहे राज्याच्या दक्षिण भागातून पुण्याच्या आसपासून साधारणतः या कमी दाबाच्या क्षेत्रात विस्तारलेला आहे. कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत चक्राकार वारे उत्तरेकडील कोकण किनारपट्टीच्या आसपास आहेत आणि या सिस्टमच्या एकत्रित प्रभावाने राज्यात, विदर्भात किंवा राज्याच्या उत्तर भागांमध्ये पाऊस हा वाढलेला पाहायला मिळतोय. बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी खास करून उत्तरेकडील भागात पाहायला मिळत आहेत आणि आत्ताही गडचिरोलीचे दक्षिण भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूरचे काही भाग, वाशिम, अकोला, बुलढाण्याचे दक्षिण भाग, नाशिक, जळगावमधील काही भागांमध्ये आणि जालना, छत्रपती संभाजीनगर हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळत आहेत. बाकी बाकी इतर ठिकाणी जे जिल्हे सांगितले त्या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. सिंधुदुर्गाकडे सुद्धा जोरदार किंवा मुसळधार पाऊस ढग आहेत. कोल्हापूर घाटाकडे सुद्धा पावसाचे चांगले ढग आहेत. रत्नागिरीत काही ठिकाणी, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास अधूनमधून थोड्याफार सरी देणारे ढग आहेत. सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या सरी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतात, खास करून सांगोला, पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि इतर ठिकाणी सध्या पावसाचे ढग नाहीत.
पण एकूणच आज रात्रीचा जरी अंदाज घेतला तर आज रात्री नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर रात्री उशिरा ते पहाटे मध्यम ते मुसळधार सरी विजांच्या कडकडाटसह होण्याची शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळ, नांदेडचे काही भाग असेल, उत्तरेकडील परभणी, हिंगोली, जालना, बीडचे काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे, नंदुर तिकडे सॉरी जळगावचा काही भाग आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, अकोला हा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी होतील. पण हा काही भाग थोडेसे राहू शकतात, पण बऱ्यापैकी भागांमध्ये जोर हा दिसतोय. नंतर नाशिकमध्ये पावसाच्या सरी आज रात्रीसाठी दिसतील. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस होईल. गोव्याकडे पावसाच्या सरी बरसतील आणि इतर ठिकाणचे जे आहेत किनारपट्टीचे कोकणाचे याही ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा अधूनमधून थोड्याफार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि एकूणच जर आपण तालुका निहाय पाहिलं तर या ठिकाणी धारवा, नेर असेल किंवा दिग्रस असेल या ठिकाणी चांगल्या पाऊस होण्याची शक्यता यवतमाळमध्ये आहे. यवतमाळ शहराच्या आसपासही चांगल्या पाऊस सरी होतील. त्यानंतर वाशिममधील ब बहुधा सर्वच तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. अकोल्यातही अकोल्याच्या दक्षिणेकडील वाशिमला लागून असलेले भाग आहेत या ठिकाणी पाऊस सरी राहतील. बुलढाण्याच्या दक्षिणेकडील मेहकर, लोणारकडे दुपारी चांगला पाऊस झाला आणि अजूनही मेहकर, लोणार, देऊळगाव राजाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसत आहे. त्यानंतर नाशिककडे नांदगाव, चांदवड, येवल्या या पट्ट्यामध्ये पावसाच्या सरी किंवा निफाडच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल आणि कोल्हापूरच्या घाट विभागामध्ये खास करून मग आजरा चंदगडचा भाग असेल, राधानगरीचा भाग असेल, जो पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी पावसाचा जोर हा टिकून राहील. आणि इतर ठिकाणी जसं सांगितलं सोलापूरमध्ये हलक्या हलक्या सरी बरसत्या, तिकडे गडचिरोलीच्या काही भागामध्ये इटापल्ली, भामरागड, अहेरी या ठिकाणी पाऊस राहील. सांगोलाच्या दक्षिणेकडे आता मग भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बाकी तुम्ही जिल्हानिहाय अंदाज त्यासाठी फॉलो करा. आणि उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या जो पाऊस असेल मुख्यत्वे अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, त्यानंतर परभणी, बीडचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये विशेष करून पावसाची शक्यता दाट आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतील. त्यासोबतच या ठिकाणी नाशिक, धुळे, नंदुरबारचे एक दुसरे भाग असेल, अहिल्यानगर असेल, हा पट्टा असेल, बीडचा दक्षिण भाग थोडाफार किंवा भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलका मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर घाटाकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी काही ठिकाणी राहतील. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा मध्यम ते जोरदार किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. तर नाशिकचा बराचसा राहिलेला भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे काही भाग असेल. या मोठ्या क्षेत्रावरती एक दुसऱ्या भागांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल. मुसळधार पावसाची शक्यता मात्र या ठिकाणी हिरव्या रंगाच्या भागात सध्या तरी दिसत नाही. हा आपला अंदाज होता. आता आपण पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सोळा तारखेला रायगडमध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबत सिंधुदुर्ग, पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. राहिलेला भाग आहे बुलढाणा, अकोला, वाशिम, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि कोल्हापूर पूर्व या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर सतरा तारखेचा अंदाज पाहिला तर सतरा तारखेला पुन्हा एकदा हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार सुद्धा किंवा आपल्या अपडेट्सनुसार सतरा तारखेला पुन्हा एकदा मराठवाडा विभागामध्ये पावसाचा जोर अजून वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा विभागात मुसळधार होऊ शकतो. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. त्यानंतर अमरावती, वर्ध्याकडे सुद्धा मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. तिकडे ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यासोबत नाशिक पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर अहिल्यानगर, बीड, धुळे या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित ठिकाणी हलका पाऊस होण्याचाच अंदाज आहे, धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.